नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, आजचा बाजार एकच नंबर असा भरलेला आहे. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आज आलेल्या आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रोहित दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, संपूर्ण वासर आहे का आपल्या दावणीला?
हा, आधा चार दात, दोन दात.
आदात चार दात, संपूर्ण आदात वासर आहे. काही चार दात आहे, काही दोन दात आहे. संपूर्ण शर्यतीचे वासर असतं का?
हो.
दादा बघू शकता किती वासर किती आज
आज 15-16 आहे.
सांगा बरं किमती यांच्या इडून. हे आपलंच आहे का?
हा.
हे वासरू बघू शकता मित्रांनो, आदात आहे का?
सांगायला 35 आहे.
आदात वासरू आहे.
हा.
सांगायला 35,000 रुपये वासराची किंमत आहे.
फायनल 30.
फायनल व्यवहारात कमी जास्त करू आपण काय?
30,000.
फायनल 30,000, 1000 2000 तर होतील कमी जास्त.
फायनल.
बघू शकता, एकच नंबर वासरू आहे मित्रांनो, बघू शकता. आदात आहे.
आधा ते.
हा सुद्धा आदात आहे का?
हा.
याची काय किंमत आहे दादा?
याची 55 सांगायला, 50 फायनल.
याचे 55,000 सांगायला किंमत आहे.
50 फायनल.
50,000ला द्यायचा का?
हा.
50,000 रुपयाला वासरू द्यायचं आहे मित्रांनो. वासरू बघा. या जोडीची काय सांगताय दादा?
हे दिले 85,000.
85,000ला यांचा व्यवहार झाला का?
दोन्ही आधा ते.
दोघंही आदात आहे का?
हा.
दोघंही वासरं आदात आहे मित्रांनो, बघू शकता. दाताला आदात आहे, बघू शकता मित्रांनो. अशा टॉप क्वालिटी, एकदम टॉपचा माल असतो आपल्या का?
रामश्याम आहे, रामश्याम. हा.
बघू शकता मित्रांनो, रामश्याम वासर.
यो आधा ते.
ह्यो आदात आहे का?
हा, आधा ते.
याची काय सांगता किंमत?
याची सांगायला 55, याची बी 50 घ्यायची.
हे जुपेला असता का भाऊ?
हा.
जुपेले का टांग्याला?
कोणाला लागला तर झुपून बी देऊ.
हा का? काय ऑफर आहे?
याची सांगायला 55 आहे, फायनल 50 द्यायची.
50,000ला फायनल द्यायचा आहे.
2-3 हजार कमी जास्त होऊन.
2-3 हजार कमी जास्त व्यवहारात होतील. बघू शकता मित्रांनो, सांगायला किंमत असते पण व्यवहारात फरक पडतो.
समोर आल्यावर होऊन जात.
समोर आल्यावर करून टाकतो आपण. या वासराची
याची सांगायला 40 आहे, फायनल 35.
हा फायनल 35,000. दाताला आदात, आदात वासरू म्हैसूर आहे का?
आधा ते. हा, मस्त. यो बी आधा ते.
बघू शकता, प्युअर म्हैसूर वासरू आहे आणि आदात आहे का?
हा, आधा ते.
पाहू शकता मित्रांनो, वासरू आदात आहे. एकच नंबर.
याचे सांगायला 45 आहे, फायनल द्यायचे 40.
हा 45,000 रुपये किंमत आहे, 40,000ला द्यायचं आहे. पहा मित्रांनो, म्हैसूर वासरू आहे.
हा, चार ते लांबच.
हा हा चार दात आहे का? मारतो का?
चार ते चालू आहे शामी गोंड्याला.
थोडा धावतो. शामी गोंड्याला चालू आहे का?
हा,
शर्यतीला करंट आहे का?
एकदम करंट.
एकदम करंटच आहे का?
हा.
सांगायची काय किंमत आहे?
याची सांगायला 55 घ्यायचे 50.
50ला द्यायचा, 50,000 रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. चार दाती समोर आल्या व्यवहारात होऊन जाईल.
समोर आले तर होऊन जातील.
चार दाती वासरू आहे, शर्यतीला चालू आहे, म्हैसूर आहे.
चालू आहे.
हा, याचं काय सांगता?
हा. याचे सांगायला 60 आहे, द्यायचे 55.
हा, 55ला द्यायचं, 55ला द्यायचं मित्रांनो. दादाला
दाताला दोनदा दे ना.
दोन दात आहे का? दादाला दोनच आहे. बघू शकता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा चार दात.
हा चार दात आहे का? हा पण शर्यतीसाठी का?
हा,
व्यवहारात कमी जास्त होईल, होऊन जाईल व्यवहारात.
होऊन जाईल.
अजून किती?
ते आणणार हे काय आला ना.
हा, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं आपल्या रोहित दादाकडे मिळून जातील. एकच नंबर क्वालिटी. हा हा आलो दादा, नाव मोबाईल नंबर सांगा आपलं.
रोहित चौधरी 87 66 45 12 17.
हे पुढचे बाकीचे अण्णा शेटचे का?
तो एक आहे.
हा, त्याचे काय सांगताय?
याचे सांगायला 45.
याचे सांगायला 45.
फायनल डायरेक्ट.
दाताला कसं आहे?
आधा तर आधा ते कमी जास्त होऊन जाईल.
दाताला आधा ते. या वरात कमी जास्त करून टाकू. एक नंबर वासरू आहे, वस्तू आहे, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर वस्तू आहे. भाऊला कॉल करा आणि वासरं खरेदी करा. अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कसा आहे बाजार?
बाजार जरा थंडा गरम आहे. या जोडीला 1,10,000 लागलेले आणि आपण फायनल 1,25,000 सांगितलेले.
थंडा गरम आहे. हा, 1,10,000. हा, 1,25,000 सांगितले. हा, काय होतं बघू.
पाहू आता काय होतं व्यवहार.
जोडे.
व्यवहार एकदम जवळ आहे.
हा, एकच नंबर जोडी, मोठी माप आहे.
भरा गुलाल पटापटा.
बघू शकता मित्रांनो,
कोणता मग?
एकच नंबर जोड्या आणलेले आहे. पहा मित्रांनो जोडी.
होम मिनिस्टर का ऑर्डर हो गया ना तो कोई पीछे नहीं हटेगा. हाँ.
अंकुश दादा, काय किंमत जोडीची?
जोडीची सांगायला 1,01,000.
1,01,000.
हो, सहा सहा दाती.
दाताला कशी जोडी? सहा सहा दाती का?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
गिराईक कसं आहे आज?
गिरीक हात थोडा मंद आहे, पण आपण देऊन टाकू हिशोब.
हा,
भावनी करायची आहे, हिशोब काल देऊन टाकू.
हिशोबाने देऊन टाकू. जोडी क्वालिटीची आहे.
हो,
हा, व्यवहारात कमी जास्त होईल आपल्याकडे, होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
जोडी एकच नंबर आहे.
ही एक जोडी.
ही एक जोडी आहे का?
हा, हे बी करदात करू राहिले आता, सगळ्या कामाला चालू आहे.
ही कशी दाताला? करदात करू राहिले, सगळ्या कामाला चालू आहे.
हो,
कामाची बोली आहे आणि करदात आहे, सगळ्या सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
गरीब आहे एकदम.
हे सांगायला आपण 45,000 रुपये सांगतोय, 81ला फायनल देऊन टाकू.
हा, 81ला द्यायचे का?
हो,
बघू शकता, 81,000 रुपयाला द्यायचे. जर खरेदी करायचे असतील तर आपल्या अंकुश भाऊ यांना कॉल करा मित्रांनो. अंकुश भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा.
अंकुश राठोड, 9764615846.
हा, 61, हा, 46.
ही एक जोडी.
इकडे एक आहे, ही एक जोडी मित्रांनो.
हिचं काय सांगता?
हे सांगायला आपण 1,01,000 रुपये सांगतोय.
1,01,000.
फायनल 91,000 रुपये देऊन टाकत.
दाताला कशी आहे?
एक दात करू राहिले.
91,000 रुपये किंमत आहे.
हो, सगळे कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. एक नंबर क्वालिटीची जोडी.
हे आपण असे का 1.25 लाखाला विकले, पण आज बाजार मंद आहे, त्या हिशोबाने आपण 91,000 रुपये देऊन टाका फायनल.
हा, 91,000ला देऊन टाकू, फक्त गिऱ्हाईक पाहिजे.
हो हो,
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला अंकुश भाऊ राठोड यांच्या दावणीला
91,000, 91, 91, 81, कोणते बी घ्या.
91,000, 91,000 आणि 81,000 कोणती पण घ्या, रोखठोक किंमत आहे.
हो हा, रोखटोक आले तर आपण अजून 2-2 हजार रुपये सोडू त्यांना.
असं आहे का?
हो, गिरेक आल्यावर कमी जास्त करून घेईल.
गिऱ्हाईक आल्यावर करू मानता. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या आपल्या अंकुश शेठ यांच्याकडे मिळून जातील. भाऊला कॉल करा आणि खरेदी करा.
बनाने घ्या.
तर जोडीचा व्यवहार आहे मित्रांनो.
बोला दादा, काय म्हणतास?
51,000.
नेमन नेमन बोला.
सिंगल तर चालू आहे रे. 91 55 सांगितलं आम्ही तुम्हाला. समोर जोडी काढा काय रुपाला मागे राहणार तुम्हाला देखील नाही तुम्ही.
नाही, ते मागा जाऊ द्या, मागा जाऊ द्या.
मागाना जाऊ देवा, मागणं पडत.
पण आता तेव्हा 50 अर्धा लाख ना वर शेंडी पडते, 51,000 करतात ना.
जोडीन जोडीली जाणार एकदा आलेच.
आमना पण नेमका नाही तेव्हा मोठा घेतो, यांनी किंमत जास्त सांगा आणि यांनी कमी सांगा आणि छोटा आणि किंमत कमी सांगा आणि
एक मागे राहणार 51ला म्हणजे
मागू द्या ना.
त्यांच्या समोर मागे राहते ना.
बरं, कवडाला घेतात दादा?
52,000.
हेले तुम्ही व्यवहार करा 2 मिनिटं.
बोला ना, बोला ना तुम्ही आते.
नाही नाही, मी काही व्यवहार करत नाही, तुम्ही करा. चला ले पुढे.
गणेश भाऊ यांची का ऑफर आहे?
त्यांचे सांगायला 1,10,000.
1,10,000 रुपये किंमत आहे. हा,
1 लाखाला देऊन दे.
1 लाखाला द्यायची जोडी. दाताला करतात आहे का? दाताला करतात आहे मित्रांनो, कामाची बोली आहे. जोडी म्हणजे जोडी मित्रांनो, एकच नंबर.
नको करू, आम्हाला बी द्यायचे ते.
नाही ना.
नका ना शेठ, तुम्ही त्यांच्याकडून नका बोलू.
अरे एकांत म्हणून राहिले ते.
51ला घेऊन आपल्याला कितीला विकायचे?
52 शेटला मनापासून दिले आपण. पण पैसे 8 दिवसांनी हा? तुम्ही सांगा पैसे 8 दिवसांनी.
नाही रोख रोख
हा, पैसे रोख, 50,000 रोख घ्यायचे. चला, झाला विषय.
52,000 रोख.
बांधा बांध. नाही, यही बांध, यही बांध, यही बांध.
नाही रे, हा डीएल थोडी हो.
डीएल थोडी हो मान्य.
पुणे लिए ना. 52,000 ला.
नाही नाही, 50,000चा शब्द आहे.
नाही भाई, 50 होते ना तो सोड.
पैसे रोख द्यायची बोली आहे, पैसे रोख द्यायची त्यांना. बांधा, सोडा.
दिले का? घेतले?
हा का नाही सांगून द्या.
हो, मनापासूनच द्यायचे, पण 52च घेल.
हा
ठीक आहे, सोडा इथून मग. नाही यायचे ना, सोडा.
हे कोणतं
दाखवा इकडे नोट. नाही म्हणताय, नाराज केलं त्यांनी आपल्याला.
हा
52,000 ला द्यायचे त्यांना, 3,000 डिस्काउंट आहे आपल्याकडून.
हा, 3,000 डिस्काउंट आहे. हा,
हे बी घेतले शेटली तर हे बी देऊन टाकू 55,000 ला.
55,000ला. यांचे 55,000 ऑफर आहे. बघू शकता मित्रांनो.
उघड भाई, आज रेंज मध्ये घे. पुऱ्या जोड्या जर घेतल्या तर 2 लाखाला, चारी जोड्या, चारी जोड्या 2 लाखाला.
चारी जोड्या घेतल्या तर चारी जोड्या 2 लाख रुपयाला. <laughs>
चला 90 द्या ना, कुठे गेला रे? ते बदल्याचे पहिले पाहिजे संबंधाचे ते फोनवर.
हा जेवणा बैल आहे, तो डावा आहे.
होय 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 होय, दबा दबा दबा.
शाहरुख भाई नमस्कार.
नमस्कार दादा.
किती धावणील जोड्या?
दावणीला आपल्या जवळ तीन जोड्या आहे, तीन जोड्या आहे.
3 जोड्या आहे का? तिला काही मागणी वगैरे?
याला 50,000ची मागणी झाली, 55,000ला फायनल देऊन टाकू.
हा,
रोखतो का आले तर दोन दोन दाते 55,000ला.
55ला, 55ला द्यायचे. हा, एक नंबर, एकच नंबर जोडी मित्रांनो.
का गोरे कसे बापरे, गाडी वक्करला चालू आहे.
गाडी वखरला चालू,
फक्त 55,000ला देऊन टाकू आपण आले तर.
फक्त 55,000ला.
हा कोणी घ्या 55,000ला.
हा, कोणी घ्या 55,000ला.
दाताला दोन दोन राहिले तर घ्यायचे.
दोन दोन दाती वासर आहे.
जरा जरा बिंदास, नातीला कट्टा कट्टा थोडासा जरा बिंदास. मारलं बी तर फुकट.
मारलं बी तर फुकट. किती धावणीला आज शाहरुख शेठ?
हा तीन जोडे फक्त
3 जोडे,
हा मागू दे, मागू दे.
55,000ला
55,000.
ए, ते शेटला ऑफर होती, आता नका सांगू तसं.
हा
देऊन टाकल मी.
द्या नोट द्या.
पैसे आले तर रोख
ए दोर काढ.
वगैरे.
हा मित्रांनो, 55,000 ऑफर आहे. यांची सुद्धा 55,000 ऑफर आहे.